नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज भुगाव आंग्रेवाडी फाटे येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका व अभिजित भैया पवार फलटण यांचा हिंदकेसरी सर्जा या मैदानात पळण्यासाठी सज्ज होता. व मंडळी, या मैदानात नक्की काय झालं आपल्या सर्जाचं ते पाहूया. व मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, नक्की काय झालं आपल्या सर्जाचं? मंडळी, आपल्या सर्जाचा पायरा हा 4x4 Gaja या नंदीसोबत होता. मंडळी, गजा 4x4 आणि सर्जा ही गाडी गट क्रमांक 12मध्ये खूप सुपरफास्ट पाहिली. मंडळी, या गाडीला खूप सुपरफास्ट अशी स्पीड लागली, परंतु मंडळी, निकालाव काही कारणामुळे सर्जा आणि गजाची गाडी लॉबी झाली. यामुळे सर्जा आणि गजा या गाडीला निकाल दिला नाही. व मंडळी, सर्जा आणि गजा ही गाडी कशी पळाली तुम्ही कमेंटमध्ये सांगा व आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.